आज माझं काळीज गेलंय रे, माझं नॅशनल लेव्हल पर्यंत गेलेलं गोल्ड मेडल गेलंय. बाळांनो, कधीच कधीच इंस्टाग्रामवर मैत्री करू नका. माझ्या मुलीला मैत्री जीवाशी घेऊन गेली, पोरांना बळी पडू नका. माझी गुणी मुलगी गेली, माझ्या मुलीची मान मोडली तशी त्याची मोडा. तिची शेवटची इच्छा होती तो अंबडमध्ये फिरला नाही पाहिजे, त्याला जिवंत सोडू नका, आम्हाला न्याय द्या, आरोपीला कायद्यानं फाशीची शिक्षा द्या. पाणावलेल्या डोळ्यांनी आणि गहिवरल्या मनानी एका तहसील कार्यालयावर काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चात जमलेल्या विद्यार्थिनींना आणि नागरिकांना भावनिक आवाहन करत होती, न्यायासाठी टाहो फोडत होती. 10 डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी 9 वाजता jalna जिल्ह्यातील ambad येथे एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीने गळफास लावून आत्महत्या केली. मयत मुलीने आत्महत्या करण्यापूर्वी एका व्हिडिओद्वारे आपली आबिती सांगितली होती. रोड रोमियोंच्या त्रासाला कंटाळून आपण आत्महत्येसारखं कठीण पाऊल उचलत असल्याचं तिने सांगितलं होतं. ambad शहरात घडलेलं हे धक्कादायक प्रकरण काय आहे त्याचीच ही इनसाइड स्टोरी. bhagyashree Suresh ghadge, वय अवघं 16 वर्ष, अंबडच्या मत्स्योदरी महाविद्यालयात 11वी वर्गात कला शाखेत शिक्षण घेत होती. पहिलीपासून ते 10वी पर्यंत अगदी मेरिटमध्ये येणारी गुणी मुलगी. 10वीच्या बोर्ड परीक्षेत देखील तिला 85% मार्क होते. भाग्यश्रीला पुढे कायद्याचं शिक्षण घ्यायचं होतं, न्यायाधीश होण्याचं तिचं स्वप्न होतं. परंतु अतिशय मनमिळाऊ, हुशार असणाऱ्या भाग्यश्रीच्या कुटुंबालाच आता न्याय मागण्याची वेळ आली आहे. तरुणांच्या छेडछाडीला आणि Blackmailingला कंटाळून भाग्यश्रीनं आपलं आयुष्य संपवलं. घरची परिस्थिती बेताचीच असल्यानं एक एक रुपया जमा करून तिला आम्ही शिकवत होतो, परंतु समाजाकडून असा घात झाला, आता आम्ही कुणाकडे पाहावं असा धीर गंभीर सवाल कुटुंब करतंय. bhagyashree आणि मुख्य आरोपी सोहम मिंदर यांची 4 वर्षांपूर्वी ओळख झाली ती सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम या ॲपवरून. पुढे या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झाल्याचं बोललं जात आहे, परंतु आरोपी सोहमच्या मनात काही वेगळंच होतं. तो आणि त्याचे मित्र भाग्यश्रीची नेहमी छेड काढायचे. आरोपी मिंदर तिचे फोटो व्हायरल करण्याच्या वारंवार धमक्या द्यायचा. ही गोष्ट भाग्यश्रीनं घरी नातेवाईकांना आणि कुटुंबाला सांगितली. कुटुंबानं आरोपीच्या घरी जाऊन समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपीच्या कुटुंबानं उलट भाग्यश्रीवरच आरोप केले. त्यानंतर भाग्यश्रीच्या कुटुंबियांनी याची तक्रार 3 डिसेंबरला पोलीस स्थानकात दिली. त्यानुसार पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करून सोहम मिंदरला अटक देखील केली. तो न्यायालयीन कोठडीत आहे. मात्र हा गुन्हा मागे घेण्यासाठी आरोपीचे वडील बळीराम मिंदर व त्यांच्या पत्नीनं भाग्यश्रीसह तिच्या नातेवाईकांना पुन्हा पुन्हा धमकावलं. भाग्यश्रीच्या वडिलांना गुन्हा मागे घे नसता मारहाण करू अशी दमदाटी केली. मुलीचे फोटो व्हायरल करण्याची सुद्धा धमकी दिली. आरोपी जेलमधून बाहेर आल्यानंतर तो फोटो व्हायरल करेल अशी भीती मुलीला वाटत होती. त्यामुळे ती प्रचंड तणावाखाली होती. या मानसिक त्रासाला कंटाळून अखेर मंगळवारी सकाळी घरात कुणी नसताना मुलीनं ओढणीनं पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना अंबड शहरातील शारदा नगर परिसरात सकाळी 9 वाजता घडली. गॅस सिलेंडर घेण्यासाठी बाहेर गेलेले भाग्यश्रीचे वडील मंगळवारी सकाळी घरी आले. बाहेरूनच त्यांनी भाग्यश्री दरवाजा उघड असा आवाज दिला, परंतु घरातून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे बाहेरचा दरवाजा तोडून वडील घरात गेले आणि दरवाजा उघडताच त्यांना गळफास घेतलेली आपली भाग्यश्री दिसली. त्यानंतर परिसरातील नागरिकांमध्ये दुःखाबरोबरच मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली. जनमानसातून या घटनेचे तीव्र पडसाद उमटल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. पोलिसांनी घटनास्थळावरून लॅपटॉप, सुसाईड नोट व आत्महत्येसाठी ज्या ओढणीचा वापर करण्यात आला ती हस्तगत केली. मुलींना आत्महत्या करण्यापूर्वी 2.5 मिनिटाचा व्हिडिओ तयार करून लॅपटॉपवर सेव्ह करून ठेवला होता. त्यात तिनं तिच्या आत्महत्येसाठी जबाबदार असणाऱ्यांची नावं आणि हकीकत सांगितली होती. त्या दृष्टीनं पोलिसांचा तपास सुरू आहे. या प्रकरणातील एक आरोपी सोहम मिंदर कारागृहात असून न्यायालयाच्या परवानगीने त्याचा ताबा घेतला जाणार आहे. आरोपीचे वडील बळीराम मिंधर, त्याची आई आणि साथीदार दुर्गेश चित्रे यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना झाल्याचं पोलीस निरीक्षकांनी सांगितलंय. बुधवारी 11 डिसेंबरला अंबड शहरातील नागरिक न्यायासाठी रस्त्यावर उतरले. शहरातील तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला, ज्यात विद्यार्थिनींची संख्या ही लक्षणीय होती. भाग्यश्रीच्या कुटुंबासह सर्वांनीच आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. रस्त्या अडून सतत छेड काढणाऱ्या तरुणांविरोधात भाग्यश्रीनं तक्रार करून सुद्धा पोलिसांनी म्हणावी तशी कारवाई न केल्यानं शहरातील पोलीस यंत्रणेवर देखील नागरिकांनी ताशेरे ओढले. कोणत्याही दुर्दैवी घटनेमध्ये एखादा व्यक्ती कोण आहे, त्याला कुणाचा राजकीय वरदहस्त आहे याचा विचार न करता पोलिसांनी निपक्षपातीपणे तक्रार दाखल करून घ्यायला हवी अशी विनंती देखील नागरिकांनी केली. दरम्यान सदरील घटना अतिशय निंदनीय असून परिवाराला योग्य न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं माजी मंत्री राजेश टोपे यांनी सांगितलंय. त्यांनी घाडगे कुटुंबियांच्या निवासस्थानी जाऊन सांत्वनपर भेट दिली आहे. तर दुसरीकडे bhagyashree ghadge आत्महत्या प्रकरण आणि मस्साजोग सरपंच हत्या प्रकरण यांची उदाहरणं देत नेटकरी सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त करतात. हत्या ही कुठल्याही जातीने जातीची केलेली नसते. हत्या करणं किंवा आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणं असं नीच काम विकृती करत असते. हिंसेला धर्म व जातीच्या रंगात पाहिलं जाऊ शकत नाही. दोन्ही प्रकरणातील आरोपींना कडक शासन व्हावं असं म्हणताना दिसतंय. अंबड येथील मुलीच्या आत्महत्या प्रकरणात मुलगी आणि आरोपी ही दोन्ही एकाच मराठा समाजातून येतात, त्यामुळे यावर राज्यव्यापी निषेध होताना दिसत नाही. मात्र बीडमध्ये आरोपी हे वंजारी समाजाचे असल्याने समस्त मराठा समाजाकडून वंजारी समाजाला टार्गेट करण्यात येत आहे. तसंच अंतरवालीवरून जवळच असलेल्या अंबडमधील घाडगे कुटुंबाला मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना भेट द्यावी वाटली नाही, परंतु जातीय द्वेष पेटवण्यासाठी जरांगे पाटील बीडमध्ये मात्र आले.
अशा आशयाचे मेसेज सोशल मीडियावर फिरताना दिसत आहेत. यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.